नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी मित्रांचे आपल्या tv6 Marathi YouTube चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला शेती पालन करायचे असतील तर तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. बघा, आता शेतकऱ्यांना शेळी पालनासाठी 75% अनुदान मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करावे लागेल, अर्ज कसा करायचा, काय अटी आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. शेळी पालनासाठी शेतकऱ्यांना मिळणार 75% अनुदान, असा करा अर्ज. तर बघा, ज्या शेतकऱ्यांना शेळी पालन करायचं आहे अशा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्हाला शेळी पालन करायचं असेल तर तुम्हाला 75% अनुदान मिळणार आहे. आता त्यासाठी आपल्याला अर्ज कसा करायचा आहे आणि लाभार्थ्यांमध्ये अटी आणि शर्ती काय याची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जर त्यांनासुद्धा शेळी पालन करायचे असेल तर त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तर चला आता माहिती बघूया. बघा, ग्रामीण भागातील आर्थिक विकासासाठी शेळीपालन आणि कुक्कुटपालन हे दोन महत्त्वपूर्ण व्यवसाय आहे. तर बघा, ग्रामीण भागात जे आर्थिक व्यवसायासाठी शेळीपालन आणि कुक्कुटपालन हे दोन महत्त्वपूर्ण व्यवसाय मानले जातात. विशेषतः अल्प उत्पन्न गटातील कुटुंबांसाठी हे व्यवसाय अत्यंत पर्यायी ठरू शकतात. तर बघा, विशेषतः म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे उत्पन्न कमी आहे अशा कुटुंबांसाठी हे जे व्यवसाय, हे दोन जे व्यवसाय हे उत्तम ठरू शकतात. याच कारणासाठी शेळीला गरिबांची गाय असे म्हटले जाते आहे. तर बघा, याच कारणासाठी काय म्हटले जाते की जी गरिबांची गाय, शेळीला असं गाय म्हणून उद्देशले जात आहे. महाराष्ट्र शासनाने या व्यवसायांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना आखलेल्या आहेत. तर बघा, जे आपलं महाराष्ट्र शासन आहे, या महाराष्ट्र शासनाने काय केले की या व्यवसायांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना आखलेली आहेत. आता शेळीपालन करण्यासाठी नेमके कोणकोणत्या आव्हानांना, कोणकोणत्या संकटांना आपल्याला सामोरे जावे लागू शकते त्याची माहिती आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला अर्ज कसा करायचा आहे, यामध्ये आपले जे नियम आहेत ते अटी काय आहेत त्याची संपूर्ण डिटेल्स माहिती आपण बघणार आहोत. त्याआधी आपल्याला कोणकोणत्या आव्हानांना सामोरे जाऊ शकतात ते आपण बघूया. बघा, ग्रामीण भागातील बहुतांश कुटुंबे शेळीपालन करत असली तरी त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. बघा, आपण ग्रामीण भागातील व्यक्ती आहोत आणि ग्रामीण भागातील बहुतांश जे लोक आहे हे शेळीपालन करतात, पण त्यांना जे आहे ते खूप साऱ्या संकटांना सामोरे जावे लागते शेळीपालन करताना. पैशांचा अभाव ते शेळ्यांसाठी योग्य निवारा उभारू शकत नाही. तर बघा, काही कुटुंब जे आहे त्यांना शेळी घ्यायची असते पण पैशांच्या अभावी ते घेऊ शकत नाही. योग्य निवाऱ्याच्या अभावी शेळ्यांमध्ये विविध आजारांचा प्रादुर्भाव होतो. तर बघा, काही शेतकरी काय करतात, शेळ्या घेतात पण त्यांचा योग्य निवारा ते देऊ शकत नाही शेळींना. त्यासाठी काय होतं की शेळ्यांमध्ये विविध जे आजार आहे हे आजारचे त्यामध्ये प्रादुर्भाव होतो, जसं की संसर्गजन्य रोग, जंतू आणि बाह्य परजीवी कीटाणूंमुळे शेळ्या आजारी पडतात. तर बघा, काय होतं की बरेचदा काही पावसाळ्यामध्ये शेळ्या डायरेक्टली पावसात उभ्या राहत्या आणि त्यामुळे काय होतं की विविध जे जंतू आहे, हे बाह्य जे परजीवी किटाणू आहे हे शेळ्यांवर आक्रमण करतात आणि त्यामुळे काय होतं की शेळ्यांची जी वाढ आहे ती खुंटून जाते, शेळ्या बुटक्याच राहत्या आणि त्यांचा आर्थिक मूल्य जे आहे ते कमी होते आणि यामुळे काय होते की शेतकऱ्यांची जी ती किंमत आहे, शेळ्यांची जी किंमत आहे ती कमी होते या कारणामुळे. आता शासनाची गाय गोठाण योजना, आता बघूया ही जी योजना आहे या योजनेबद्दल आता आपण माहिती बघणार आहोत की आपल्याला काय काय मिळणार आहे योजनेमध्ये. तर बघा, आता या समस्येवर मात करण्यासाठी शासनाने गाय गोठा योजना सुरू केलेली आहे. तर बघा, जेव्हा शासनाच्या हे समजलं शासनाला की बुवा शेती जे शेतकरी आहे ते शेळ्या पाळत आहे, पण काय होतं की त्यांना विविध जी समस्या आहे, जसे की कोठा नाही, त्यामुळे त्यांना विविध समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे शासनाने काय केलं की ही जी गाय गोठा आहे ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेळी पालनांना शेळी शेड बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. तर बघा, या योजनेअंतर्गत काय होतं की जे शेळीपालन करतात शेतकरी, अशा शेतकऱ्यांना शेळीपालनासाठी शेळी शेड बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते सरकारकडून. 10 शेळ्यांसाठी 49,238 रुपये अनुदान दिले जाते. तर बघा, जर तुम्ही 10 शेळ्या पाळल्या तर तुम्हाला 49,284 रुपये अनुदान दिले जाते. त्यानंतर जर तुम्ही 20 शेळ्यांसाठी या रकमेचा दुप्पट आणि 30 शेळ्यांसाठी तिप्पट अनुदान मिळू शकते. तर बघा, जर तुम्ही याऐवजी 20 शेळ्या किंवा 30 शेळ्या जर तुम्ही पाळल्या तर तुम्हाला यामध्ये दुप्पट तिप्पट अनुदान मिळू शकते. शेड बांधकामात सिमेंट, विटा आणि लोखंडी सळ्यांचा वापर केला जातो. तर बघा, यामध्ये शेड जर तुम्हाला बांधायचं असेल तर या शेड बांधण्यासाठी सिमेंट, विटा आणि लोखंडी सळ्यांचा वापर केला जातो, ज्यामुळे शेळ्यांना मजबूत आणि सुरक्षित निवारा मिळते. त्यामुळे काय होतं की शेळ्यांना मजबूत आणि सुरक्षित निवारा मिळतो. आता शेळी पाळण्याचे नेमके फायदे काय आहे? आता आपण ग्रामीण भागातील व्यक्ती, आपण ग्रामीण भागातील शेतकरी आहोत, तर आता शेळी पाळण्याचे नेमके फायदे काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, चांगल्या शेडमुळे शेळ्यांचे आरोग्य सुधारते. शिवाय शेळ्यांचे मलमूत्र एकत्र करून त्यापासून उत्कृष्ट दर्जाचे सेंद्रिय खत तयार केले जाते. तर बघा, चांगल्या शेडमुळे काय होतं की शेळ्यांचे जे आरोग्य आहे ते सुधारते, त्यांना ऊन, वारा, पाऊस या समस्यांचा त्यांना सामना करावा लागत नाही. शिवाय शेळ्यांचे जे मलमूत्र आहे, जी लघवी आहे, यामुळे हे एकत्र करून यापासून काय होतं की जे सेंद्रिय खत आहे, उत्कृष्ट दर्जाचे सेंद्रिय खत आहे ते तयार केले जाते. यामुळे काय होतं की जे आपलं पीक आहे या पिकांना चांगल्या दर्जाचे आपल्याला खत मिळू शकते बिना पैसे गमावता. हे खत शेतीसाठी वापरल्याने जमिनीची सुपीकता वाढते आणि पिकांचे उत्पादन वाढते. बघा, यामुळे काय होतं की शेतीसाठी जे वापरले जाणारे जे जमिनीची सुपीकता ही वाढते आणि पिकाचे जे उत्पन्न आहे ते सुद्धा वाढते. बघा, आता शेळीपालनामुळे काय होतं की आपल्याला दोन फायदे होतात. एक, शेळीपालनामुळे आपल्याला पैशाची आर्थिक मदतसुद्धा होते आणि आपल्याला जे खतासाठी व्यतिरिक्त पैसे खर्च करावे लागते ते पैसेसुद्धा खर्च करायचं काम नाही. यामुळे आपण सेंद्रिय खतसुद्धा आपल्या पिकांना टाकू शकतो. अशा प्रकारे शेळीपालन हा व्यवसाय शेतीलाही पूरक आहे. तर बघा, अशा प्रकारे काय आहे की हे जे शेळीपालन आहे हा व्यवसाय शेतीसाठी अत्यंत पूरक असा मानला जातो. आता नेमकं कुक्कुटपालन ही जी योजना आहे, कुक्कुटपालन आणि शेळीपालन ही जी योजना आहे ती काय आहे ते आता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर्वात आधी आपण कुक्कुटपालनाबद्दल माहिती बघूया. बघा, पूरक उत्पादनाचा स्रोत शेतीसाठी कुक्कुटपालन हा जोड व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढत आहे. तर बघा, कुक्कुटपालन करणारे जे शेतकरी, ह्या शेतकऱ्यांची जी संख्या आहे ती खूप जास्त वाढत आहे. कुक्कुटपालनामुळे गरीब ग्रामीण कुटुंबांना पूरक उत्पन्नाबरोबरच प्राजिन्यजन्य प्राधान्यांचा पुरवठा होतो. मात्र खेड्यांमध्ये कोंबड्यांसाठी योग्य निवारा नसल्याने त्यांचे आरोग्य बिघडते. त्यानंतर कुक्कुटपालन शेड योजना. बघा, आता आपल्याला कोंबड्यासाठी सुद्धा शेड योजना आणलेली आहे सरकारने. आता कुक्कुटपालनासाठी नेमकी काय काय जी योजना आहे ती बघूया. बघा, कुक्कुटपालन व्यवसायाला चालना देण्यासाठी शासनाने कुक्कुटपालन शेड योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत 100 पक्ष्यांसाठी 7.50 चौरस मीटर क्षेत्रफळाचे शेड बांधले जाते. शेडची लांबी 3.75 मीटर आणि रुंदी 2 मीटर असते. भिंतींची उंची आणि जाडी योग्य प्रमाणात ठेवली जाते. छतासाठी लोखंडी तुळया आणि गॅल्व्हनाइज्ड पत्रे वापरली जातात. पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोयसुद्धा केली जाते. आता अनुदानाचे नेमके स्वरूप काय आहे, आता स्वरूप जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, 100 पक्ष्यांसाठी शेड बांधण्यासाठी 49,770 रुपयांचे अनुदान दिले जाते. त्यानंतर 150पेक्षा जास्त जर पक्षी आपण पाळले तर यासाठी दुप्पट अनुदान आपल्याला मिळू शकतात. ज्या लाभार्थ्यांकडे सध्या 100 पक्षी असतील त्यांनी 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर 2 जमीनदारांसह अर्ज करावायचा आहे. मात्र शेड बांधल्यानंतर 100 पक्षी पाळणे बंधनकारक आहे. आता यामध्ये लाभार्थ्यांची निवड कशी होते, आता आपल्याला संपूर्ण आपण माहिती पाहिजे. त्यानंतर जर आपली इच्छा झाली तर आपल्याला शेळीपालन करायचं आहे किंवा कुक्कुटपालन करायचं आहे. पण आता आपल्याला असा प्रश्न पडतो की बुवा आपली निवड कशी होणार आहे, निवड प्रक्रिया कशी आहे ते आता आपण बघूया. बघा, या योजनांचा लाभ घेण्यासाठी मनरेगा योजनेच्या निकषानुसार स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. तर बघा, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मनरेगा योजनेच्या निकषानुसार तुमच्याकडे स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. भूमिहीन कुटुंबांना प्राधान्य दिले जाते. इतर आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागते. तर बघा, जर तुमच्याकडे जमीन असेल तरीसुद्धा तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिले जाते. इतर आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतात. शेळीपालन आणि कुक्कुटपालन या व्यवसायांमुळे ग्रामीण भागातील कुटुंबांना स्वावलंबी होण्यास मदत होते. शासनाच्या या योजनांमुळे छोट्या शेतकऱ्यांना आणि भूमिहीन कुटुंबांना आर्थिक धैर्य मिळण्यास मदत होते. योग्य निवाऱ्यामुळे पशुपक्ष्यांचे आरोग्य सुधारते आणि त्यांची उत्पादकतासुद्धा वाढते. शेळीपालनातून मिळणारे सेंद्रिय खत शेतीसाठी उपयुक्त ठरते.
तर बघा, अशी ही माहिती होती. जर तुम्हाला शेळी पालन करायची असेल तर तुम्हाला 75% अनुदानसुद्धा मिळणार आहे सरकारकडून. तर अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.